shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळेस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, संकट आहेत, ती सर्व दूर होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. च्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा ह्या आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे, की आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. म्हणजे आपल्या मुलांच्या नोकरीमध्ये समस्या येत असतील, विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, की आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, कटकटी होत असतील, कलह होत असेल, भांडणं होत असेल, तर ह्या सर्व समस्या जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर हा अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि आजच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होणारच आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला थोडंसं खडे मीठ लागणार आहे. खडे मीठ जे आहे त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये आणि आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं. म्हणून आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य हे दूर करण्याचं काम करत असतं. म्हणून थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे. काळेच तीळ घ्यायचे ह्या उपायाकरता. हा उपायामध्ये जर आपण काळे तीळ वापरले तर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष आहे तो सुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला सात लाल मिरच्या घ्यायच्या. देठासकट आपल्याला सात लाल मिरच्या ह्या उपायाकरता लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्यात आणि दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्यात. ह्या लवंगा आणि वेलच्या ज्या आपण घेणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. तर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर आपण होळीची पूजा करायला जाणार आहे त्याच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी, थोडेसे काळे तीळ, थोडंसं खडे मीठ, त्याचबरोबर दोन हिरव्या वेलची, दोन लवंगा आणि सात लाल मिरच्या देठासकट ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ह्या वस्तू आपल्याला उतरवायच्या आहेत. म्हणजे तुमच्या घरामध्ये अगदी लहानातले लहान मुलगा असेल किंवा मोठ्यात मोठा मुलगा असेल, प्रत्येकाच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा म्हणजे घराच्या एका टोकापासून तुम्ही सुरू करायचे आणि दुसऱ्या टोकापर्यंत संपवायचं आहे, असं संपूर्ण घरभर जे आहे ह्या वस्तू आपल्याला फिरवायच्या आहे. फिरवताना आपल्याला निरंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरभर ह्या वस्तू आपल्याला फिरवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. आणि उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, कड करणी बाधा आहे किंवा जी पण संकट आहेत ती मी ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरातनं बाहेर काढून टाकलेली आहेत. एकदा ह्या वस्तू आपल्या घरातनं बाहेर काढल्यानंतर आपल्याला घरामध्ये येता येणार नाही. आपल्याला काय करायचं, जिथे पण आपल्या घराजवळ होळिका पेटवत असतील तिथे जायचं आहे आणि ह्या वस्तू ज्या आहेत त्या होळीमध्ये आपल्याला अर्पण करून टाकायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय जर तुम्ही आजच्या दिवसाला केला तर तुमच्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, ह्या सर्व नष्ट होऊन तुमची, तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.